जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्ताने सालाबादप्रमाणे याही वर्षी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती यांच्या वतीने जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध पौर्णिमेनिमित्ताने धम्मपाठ या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, कलेक्टर कचेरी, आंबेडकर उद्यान या ठिकाणी साय सकाळी पहाटे पाच वाजता होणार आहे. बारा तारखेला पहाटे पाच वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि धम्मपाठ या कार्यक्रमामध्ये अभप ज्ञानेश्वर महाराज वाबळे गुरुजी यांचं प्रवचन असणार आहे आणि सारेगामापाचे सर्व कलावंत बुद्ध धम्म गीताचा मंग कार्यक्रम होणार आहे. तिथं खीरदान आणि धम्मवंदना, सामूहिक धम्मवंदना होणार आहे. आणि तसेच तेरा तारखेला सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या जोशी गेट प्रवेशद्वारावर जे महाविहार बांधलेलं आहे त्या ठिकाणी देखील सायंकाळी धम्मसंध्या या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तो कार्य ते कार्यक्रमामध्ये मुंबई विद्यापीठाचे डॉक्टर चंदन शिवे तसेच अजय दहाडे हे अस कलावंत असणार आहे. तुफानातले दिवे हा कार्यक्रम होणार, तिथं धम्मवंदना आणि खीरदान तिथे असणार आहे. तर मी सगळ्या बांधवांना विनंती करेल की सर्वांनी धम्मपाठ आणि धम्मसंध्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही नम्रतेची विनंती.